स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्यूज होणारे असे प्रश्न असतात. कन्फ्यूज व्हायचं काही कारण नाही, विचारपूर्वक विचार करायचा. 65 छेद 57चा गुणाकार व्यस्त 57 छेद 65. याला कशाने गुणायचं आहे? 76 छेद 91च्या गुणाकार व्यस्तानं 91 छेद 76. काय गुणाकार येतोय पाहूया. 13 पाची 65, 3 साती 91, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 7 त्रिक 21 छेद 5 चौक 20. आता गुणल्यास आलेल्या गुणाकाराची बेरीज व्यस्त, आता याची बेरीज व्यस्त या ठिकाणी वजा 21 छेद 20. पुन्हा एकदा याचा गुणाकार व्यस्त हा 57 छेद 65, याचा गुणाकार व्यस्त 91 छेद 76, 3 7 91, 13 5 65, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 7 त्रिक 21 छेद 20 आणि याची बेरीज व्यस्त वजा 21 छेद 20. अचूक पर्याय आहेच नंबर 2. ओके, धन्यवाद.